नमस्कार. आज आपण युवराज कृषी उद्योग समूहाच्या चॅनलद्वारे एक डाळिंबाचा प्लॉट पाहतोय. तर हा डाळिंबाचा प्लॉट हा माझा स्वतःचा आहे. प्रथमच हा पहिला बहार आहे. तर ज्यावेळेस बाग पूर्णपणे सेटिंग झाली त्यावेळेस आपण बाग पूर्णपणे विरळणी करून घेतलेली आहे. तर <clears throat> या बागेसाठी आपण सुरुवातीला शेणखत आपण भरून घेतलेला होता. त्यानंतर रेस्ट पिरियडमध्ये आपण रेस्ट पिरियडचे काही फवारण्या केल्या आणि या प्लॉटसाठी आपण जे जमिनीतून सॉईल डेव्हलपसाठी जे दिलं होतं ते आपण त्यासाठी जर्मन टेक्नॉलॉजी सॉइलमेट प्रो, फ्लावरिंगसाठी आपल्याला रिबुस्टर कॅल्सिबो, हे एक दोन तीन ठराविक औषधं आपण फक्त खालून सोडले, काही स्प्रे केले. आणि खर्च बघायला गेला तर मित्रांनो आपण खूप कमी झालेला आहे. साधारण <clears throat> माझ्या अंदाजे एक अकरा बारा हजार रुपये आसपास खर्च असेल सगळा. आणि या प्लॉटला आज अडीच पावणे तीन महिने पूर्ण होत आहेत. तर आपला हा स्वतःचा घरचा प्लॉट आहे आणि मी स्वतः मार्केटमध्ये एक डाळिंब कन्सल्टंट म्हणून काम करतो. पण ज्यावेळेस आपण जगाला तत्त्वज्ञान सांगत असतो किंवा जगाला माहिती देत असतो त्यावेळेस आपले घरचेसुद्धा प्लॉट तसाच पाहिजे आणि याचसाठी आपण हा आपला प्लॉट आज आपण दाखवतोय. जवळपास डाळिंब या क्षेत्रामध्ये मी दोन हजार तेरापासून काम करतोय. अप्रतिम म्हणजे पहिल्याच बहाराला जवळपास सत्तर ऐंशी शंभर सेटिंगवर तरी थिनिंग करून हे राहिलेलं आहे. याच्या अगोदर ते आपण थिनिंग केली होती बाग. त्यानंतर हा छाटणीसुद्धा आपण करून घेतली. त्यानंतर रिपीट पुन्हा. तर काही जास्त करण्याची खर्च करत नाही मित्रांनो. माती भुसभुशीत राहणं खूप गरजेचं असतं या डाळिंब पिकासाठी. यासाठी आपण जमिनीतून किपॉन, सॉइलमेट प्रो, प्रोलाईफ फवारणी, रिबुस्टर, कॅल्सिबो वापरूया. धन्यवाद.